माझा जन्म सर्वसामान्य जनतेची सेवा करण्यासाठी झाला असावा, माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झाला तो एक जनतेची सेवा करण्यासाठी झाला असावा. तसेच गावातील सेवा सोसायटी अध्यक्षापासून राज्यमंत्री पदापर्यंत काम करत पण गोसाई देवाची शपथ घेऊन सांगतो, कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेतली. दौलत कारखान्याच्या उभारणीच्या वेळेस बसर्गे गावातून साडेतीन लाख त्यावेळी दिले आहेत. त्यावेळी कारखान्याच्या उभारणीस मोठं योगदान दिलं म्हणून कारखाना सुरू झाला. चंदगड, आजरा, गडहिंग्लज व जिल्ह्यामध्ये अनेक धरणे व तलाव व मंजूर करून घेऊन काम केलं. त्यामुळे शेतकऱ्याचे जीवनमान उंचावणं, सर्वसामान्य जनता हीच माझी संपत्ती आहे, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांनी केलं. अण्णा नेहमीच गोरगरीब व सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभे असतात. मला आमदार करण्यात मोठं योगदान आहे. आता माझ्या आमदारकीच्या काळात विकास म्हणजे काय हे माझ्या मतदारसंघाचा विकास करून दाखवणार आहे. मी बोलतो कमी पण कामाला मी महत्त्व देतो. यावेळी अण्णांचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी खासदार महाडिक म्हणाले, अण्णांनी सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. आपल्या गटाच्या माध्यमातून अनेकांना चांगल्या पदावर बसवलं आहे. अण्णा हे पाणीदार मंत्री म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या आमदार व मंत्रिपदाच्या काळात अनेक बंधारे व तलावाची निर्मिती करून पाणी अडवून शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठी मदत केली. माझा जन्म सर्वसामान्य जनतेची सेवा करण्यासाठी झाला असावा, माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झाला तो एक जनतेची सेवा करण्यासाठी झाला असावा. तसेच गावातील सेवा सोसायटी अध्यक्षापासून राज्यमंत्री पदापर्यंत काम करत पण गोसाई देवाची शपथ घेऊन सांगतो, कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेतली. दौलत कारखान्याच्या उभारणीच्या वेळेस गावातून साडेतीन लाख त्यावेळी दिले आहेत.
सुद्धा आज अनेक लोक दहा दहा वीस वीस वर्ष प्रयत्न करतायत, परंतु त्यांना यश येत नाही.
त्यावेळी कारखान्याच्या उभारणीस मोठं योगदान दिलं, म्हणून कारखाना सुरू झाला.
परंतु शिवाजीराव पाटलांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी थोड्या मतानं त्यांचा पराभव झाला.
चंदगड, आजरा, गडहिंग्लज व जिल्ह्यामध्ये अनेक धरणे व तलाव व मंजूर करून घेऊन काम केलं.
अण्णांच्या गटानं प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि यावेळी मात्र चंदगडच्या जनतेनं त्यांचं जे स्वप्न अपूर्ण होतं ते पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणं सर्वसामान्य जनता हीच माझी संपत्ती आहे, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी केलं.
आता शिवाजीराव पाटलांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की भविष्यामध्ये माझं संपूर्ण आयुष्य हे चंदगड तालुक्याच्या विकासासाठी वेचलं जाईल. हे खूप महत्वाचं आहे बांधवांनो, कारण आता शिवाजीराव तुम्हाला श्रावण बाळसारखी भूमिका या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आता राबवायची आहे. कारण ही ज्येष्ठ लोक जे आहेत त्यांना बरोबर घेऊन जायचं आहे तुम्हाला, त्यांना सगळं त्यांची राहिलेली कामं ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. मी परवा सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला आलो असताना मी सांगितलं, हा तालुका खूप म्हणजे निसर्गसंपन्न तर आहेच, पण प्रोडक्टिव्हिटी या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकते. वेगवेगळे विषय आहेत. तुम्हाला एक नियोजन.
अण्णा नेहमीच गोरगरीब व सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभे असतात. मला आमदार करण्यात मोठं योगदान आहे. आता माझ्या आमदारकीच्या काळात विकास म्हणजे काय हे माझ्या मतदारसंघाचा विकास करून दाखवणार आहे. मी बोलतो कमी पण कामाला मी महत्त्व देतो. यावेळी अण्णांचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी किसन कुराडे, चित्रपट निर्माते गणपत पाटील व कार्यक्रमाचे अध्यक्ष बेळगावचे माजी आमदार परशुराम नंदिहळी यांच्यासह अनेकांनी अण्णाबद्दल वाढदिवसाचे मनोगत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर रवी पाटील, परशुराम पाटील, अशोक चराटी, प्रकाश चव्हाण यांच्यासह अण्णा गटाचे सर्व पदाधिकारी व जिल्ह्यातील मोठे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच तालुक्यातील जनताही मोठ्या संख्येने उपस्थित होती. प्रास्ताविक मायाप्पा पाटील यांनी केलं तर सूत्रसंचालन अनिल शिवणगेकर यांनी केलं तर दीपक पाटील यांनी आभार मानले.